नमस्कार. तर आज श्रावण संपलेला आहे. चिकन आणलं होतं, म्हटलं आज चिकन सुक्कं आणि रस्सा करावं, ते पण गावरान पद्धतीनं. तर इथं बघा चिकन घेतले, 1 किलो चिकन आहे, धुवून घेतले 2-3 वेळा स्वच्छ. आता त्याच्यामध्ये हळद, मीठ, दही आणि थोडी कस्तुरी मेथी टाकायची आणि सगळं मिक्स करायचं. थोडा वेळ भिजत ठेवायचं. इकडं मी गॅस चालू केला आहे. आता त्याच्यामध्ये चिकनची चरबी घालायची, मांदं पण म्हणतात त्याला. आता ह्याचंच तेल सुटते, तेल घालायची अजिबात गरज लागत नाही. ह्याच्यामध्ये आपण चिकन शिजवून घ्यायचं. हे बघा कसं तेल सुटले. आता ह्याच्यामध्ये कांदा घाला, टॅमॅटो भाजून घ्यायचं. भाजलं की चिकन घालून घ्यायचं. आता हे खालवर करून घ्या आणि चिकनला मिठाचं पाणी सुटुसतं का हाय असं बिन पाणी घालता शिजवून घ्या, त्यानं चिकनला चव चांगली येते. ह्या बुटीत आता मी थोडंसं साधारण गरम पाणी होतं तेच घातले, म्हणजे ह्याच्यासोबत ते पण पाणी आणि जास्त गरम होते, म्हणजे चिकन शिजलं की आपल्याला त्याच्यामध्ये पाणी वतायला बरं पडतं लगेच. बघा कसं पाणी सुटले चिकनचं. मिठाच्या पाण्यात शिजवून घेतल्यानं कसं चव येते चिकनला. आता हे पाणी गरम झालं आहे, त्या चिकन पण थोडं शिजत आलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यात पाणी ओतून घेतलं. आता की उकळी देऊन घ्यायची आणि चिकन शिजलं असलं तर साईडला काढायचं. बघा चिकन शिजले, आता हे साईडला घेऊया. आता मसाला करायला घेऊया. इथं जिरं थोडं भाजून घ्यायचं, जास्त नाही भाजायचं, फक्त हलकंसं गरम करायचं. भाजले. आता तीळ थोडं भाजून घ्यायचं, जसं जिरं भाजलं तसंच तीळ पण भाजायचं, जास्त नाही भाजायचं, हलकंच गरम करायचं साधारण. हे पण भाजले, हे काढून घ्यायचं. आता इथं दालचिनी घालायची, दालचिनी पण तशीच भाजून घ्यायची. आता हे सगळं बारीक करून घेऊया. ही पूड आपण सेपरेटच ठेवायची. झाले बारीक. आता इथं मी खोबरं, लसूण, लसणाची पात, आलं आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सर लावून घ्यायचं आहे. घेतलं मी मिक्सर लावून. हे बघा असा बारीक करायचा मसाला आणि हा आपला वाळला मसाला, हे दोन्ही मसाले आपले कोथिंबीर पण चिरून ठेवली मी हातासरशी. तेल घेतलं एक चमचा, कांदा घातला आहे. आता हे जर भाजून घ्यायचं आणि याच्यामध्ये टॅमॅटो घालायचा. आता लिंबाचा रस जरा घालायचा याच्यामध्ये, त्यामुळं काय होतं, चव पण येते. रस्सा असू दे नाही तर सुका असू दे, लिंबाचा रस्सा घालायचाच. लिंबाचा रस मी घालून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मसाला घालूया. आता हे तेल सुटूस का मसाला भाजून घ्यायचा. हे बघ कसं तेल सुटले. आता याच्यामध्ये आपण चटणी घालून घ्यायची, जसं तुम्हाला तिखट पाहिजे त्यानुसार. हे पण परतून घेऊया. जरा साधारण तेल सुटायला वाटलं की त्यात चिकन शिजवलेलं पाणी घालायचं. साधारण तेल सुटले, आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. थोडं थोडंच घालायचं पाणी, एकदम नाही घालायचं. थोडं थोडं पाणी घातल्यानं चिकनचा रस्सा जो असतो की नाही त्याला कट पण भरपूर येतो, सुक्याला पण कट भरपूर येतो आहे आणि चव पण छान लागते. म्हणताना थोडं थोडं पाणी वापरायचं. कट बघा कसं यायला, कसं झणझणीत दिसते की नाही. आता इथं आपण तो वाळा मसाला घालायचा, तीळ, जिरं आणि दालचिनीचा. आणि मी घरात केलेला खडा मसाला पण आहे, तो पण मी घालते. आता आणखीन थोडं पिवळं पाणी घालायचं चिकनचं, एक 3 चमचे घातलेलं आहे आणि हलवून घ्या. आता थोडं शिजवून घेतल्यानंतर मी चिकनच्या पीस घातलेले आहेत. आता हे सगळं हलवायचं आणि ह्याच्यावर कोथिंबीर टाकून झाकून ठेवायचं. आता इकडं आपण रस्सा करायला घेऊया. तेल घाला, कांदा जर भाजून घेतला आहे आणि लिंबाचा रस टाकला. आता इथं मसाला घालायचा, जसं तुम्हाला मसाला पाहिजे त्यानुसार घाला. कोणाला पातळ आवडते, कोणाला घट्ट आवडते, कोणाला मिडियम लागते, त्यानुसार हे करायचं, मसाला घालायचा. मसाल्याला आता तेल सुटूस का भाजून घ्यायचं पहिला. मसाल्याला तेल सुटले, कसं दिसते बघा. आता ह्याच्यामध्ये चटणी घालायची. हे पण एकजीव करून घ्या सगळं हलवून, सगळं एकसारखं. आता ह्याला पण तेल सुटत आले. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं थोडं.
झाकून ठेवा. कट कसा येतोय बघा आता. कट बघा कसा काळाभोर आलेला आहे. आता याच्यामध्ये मसाला घालून घेऊया वाळला आणि हे घरात केलेला मसाला. आता इथं पिवळं पाणी थोडं घालायचं आणि याच्यामध्ये शिजवून घ्यायचं. बघा कट कसा येतोय. थोडं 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 करून आता पाणी सगळं वतायचं त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये रस्सा माझा बसत नाही, त्याच्यामुळे मी दुसरं भांडं घेतलेलं आहे. चिकन शिजवलेलं पहिला त्याच्यामध्येच हा रस्सा करणार आहे. हे फक्त मी मसाला शिजवून घेतलेला आहे सगळा भाजून शिजवून. बघा कट पण कसा आला आहे, रस्सा पण कसा दिसतोय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता कोथिंबीर टाकली मी, जरा चवीनुसार मीठ घालायचं. एकदा करून बघा कसा लागतो रस्सा आणि सुक्कं. बघा इथं ताट पण मी केलेलं आहे, या जेवायला.